स्मृती संगीत समारोहाच्या या स्मृती संगीत समारोहाच्या दुसऱ्या सत्रामध्ये शिखर मैफिलीकरता या ठिकाणी स्थानबद्ध झाले आहेत स्वरयोगी सुरमणी डॉक्टर पंडित कमलाकर परळीकर सर. त्यांना संवादिनी संगत करत आहेत प्रमोद नागोरावजी देशपांडे, तबला संगत Sudhir Barve, तानपुरा संगत किरण भावठाणकर आणि दुसऱ्या एका तानपुऱ्यावर संगत चंद्रकांत लाटकर सर.
नवीन राग आपल्यासमोर मी सादर करतोय. साणंदचे महाराजा जसवंत सिंगजी, बहुतेक त्यांच्या पुष्कळशा रचना मेवाती घराण्याचे लोक गातात. हा राग आहे. त्याने जो उल्लेख केलेला आहे तो गोरख कल्याणमध्ये सगळे स्वर कोमल केले की हा राग होतो असं सांगितलं त्यांनी. म्हणून त्यांनी एक दाखला दिला आहे तो एका तानसेनाच्या ध्रुपदाचा. तानसेनच्या ध्रुपदामध्ये असं वर्णन आलेलं आहे की प्रथम मणी ओंकार ज्ञानमणी गोरख. प्रथम मणी ओंकार ज्ञानमणी गोरख. या नाथ संप्रदायामधले गोरखनाथ हे महान संगीतज्ञ होते असा तानसेनाच्या एका ध्रुपदामध्ये उल्लेख आहे. आणि म्हणून त्यांनी गोरख कल्याणमध्ये म्हणजे सारे मधनी असे जे स्वर आहेत ते सगळे स्वर कोमल केले. म्हणजे मध्यमता आपण तीव्र जो असतो तोच फक्त म्हणतो, बाकी सगळे कोमल आहेत. तर रे, त्याच्यानंतर ध आणि नी, गंधार आणि पंचम वर्ज असा हा राग आहे. त्याला जसवंत सिंगजींनी नाव दिलंय ग्यानकली. ग्यानकली नावाचा हा राग आहे. परंतु त्याही सोप्या भाषेत जर सांगायचं असेल तर आपण मालकंस गातो, माहिती आहे ना सगळ्याच लोकांना, विद्यार्थ्यांना सगळ्यांना माहिती आहे मालकंस. तर त्या मालकंसमध्ये पंचमतः हा अजिबात वर्जच आहे, रिषभ वर्ज आहे. परंतु ह्याच्यामध्ये काय केलं आहे, पंचम तर वर्ज आहेच आहे, त्याच्या जोडीला गंधार वर्ज केला, कोमल गंधार, आणि जो शुद्ध ऋषभ वापरला, शुद्ध ऋषभ न वापरता कोमल ऋषभ वापरला. म्हणजे सारे म ध नि सा. कसा होईल राग पहा. सा रे म ध नि सा सा नि ध म रे नि रे सा. त्या गोरखनाथांच्या या गोरख कल्याणच्या अनुलक्षून त्यांनी याला ग्यानकली असं नाव दिलेलं आहे. अतिशय मधुर असा राग आहे. याची वेळ होऊन गेलेली आहे, प्रातःकालीन राग आहे, पण पुन्हा एकदा प्रातःकालची आठवण व्हावी म्हणून हा राग मी गातो. झपतालमध्ये बंदिश आहे, अतिशय सुंदर बंदिश आहे. पहा शब्द मी सांगतो आधी. शीश धरण गंग, शंकराच्या एकंदर रूपाचं वर्णन आहे. शीस धरण गंग भालचंद्र गले भुजंग, डमरू कर धर महेश उमिया अरध अंग. इतके असंख्य राग मी आतापर्यंत ऐकले. आता नाही काय सगळ्या रागांचा सगळ्यांचे राग ऐकायचं आणि नंतर गायचं, ही एक कसोटी आहे. तर बघूया ती कसोटी पार करता येते का नाही. अनेक रागांचे स्वरांचा मग गोंधळ झालेला असतो. ठीक आहे. राग ग्यानकली. तसं म्हणजे एक मुद्दा मी तुम्हाला सांगितलं की मालकंस आपल्याला माहीत आहे. त्या मालकंसमध्ये गंधार वर्ज्य करून त्याच्याऐवजी ऋषभ घेतला, कोमल ऋषभ. किंवा दुसरा एक राग तुम्हाला ऐकून माहीत असेल, बैरागी भैरव. बैरागी भैरवमध्ये पंचम आहे, कोमल ऋषभ आहे. पण तो पंचम वर्ज्य केला आणि धैवत वापरला. म्हणजे बैरागी भैरवमधला पंचम वर्ज्य केला आणि धैवत वापरला की ग्यानकली. मालकंसमधला गंधार वर्ज्य केला, कोमल ऋषभ वापरला की ग्यानकली. आणि त्यांनी जे सांगितलं की गोरख कल्याणमधला सगळे स्वर कोमल केले, पण गोरख कल्याणमध्ये पंचम घेतात, पण याच्यात पंचम अजिबात घ्यायचा नाही. त्यांनी गोरख कल्याणकरचं का उदाहरण दिलं मला माहिती नाही. चला.
सी साधारण गंग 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 भालचंद्र गले भुजंग भालचंद्र गले भुजंग श्री साधरण गंगा श्री साधरण ग ग ग ग ग ग श्री स ध र ध र ग ग सी सा ध र ग ग श्री सा ध र ग ग आ आ आ आ आ श्री साधरण ग ग श्री आ आ आ आ आ श्री साधरण ग श्री आ आ आ आ आ आ श्री साधरण ग ग सी सा ग ग सी सा रे म म रे नि ध ध नि सा रे सा ध नि सा रे नि सा ध नि सा रे म रे रे म म म म रे रे ध म रे नि ध ध ध ध सा सा सी सा ध ग ग सी आ आ सा रे म सा रे म सा ध ध नि सा रे ध रे रे म म म रे रे म रे म ध म रे म ध ध म रे नि ध ध सा रे सा रे म रे सा सी सा ध र न ग ग आ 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 सी सा ग ग सी सा ग ग आ आ आ आ आ आ आ सी सा ग आ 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 डमरू कर धर महेश, कर धर महेश, डमरू कर धर महेश, डमरू कर धर महेश महेश डमरू कर धर महेश,
डमरू कर धर महेश, डमरू कर धर महेश. आ आ आ.